जाते. आणि शेवटी शेवटी जर इलायची टाकली ना तर मस्त लागते आपली खीर. तर चला आता मी गॅस बंद करतो. हाय, कशात तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्त असाल, मजेत असाल आणि मजेतच असायला पाहिजे. तर आज आहे रविवार. रविवार असल्याच्यानं मला सारे कामच पुरले आज दिवसभर. आज लय मोठे भांडे काढले होते घरातले सर्व, कारण की कसं आमचं रोडवरचं घर असल्याच्यानं लय गाड्या चालू राहतात आणि धुळा एवढा होते, महिन्यातून आम्हाला भांडे काढायला लागतात. तर भांडे काढले, पसारा आवरला. काल नळ आले होते तर वाकया चादर गोदड्या जे काय होतं ते सर्व धुवून काढलं. म्हणजे कालचा दिवस पण सर्व कामात गेला, आजचाही दिवस पुरा कामात गेला. तर मी आता सर्व भांडे कुंडे जे आहेत ना तर ते घरात लावून ठेवले. एवढे सारे भांडे घास घूस केले आणि लगे रॅकीत लावून ठेवले. खीर करतो. हे काचाची वाटी आहे, या काचाच्या वाटीनं मी अर्धी वाटी तांदूळ घेतले आणि ते पाण्यात भिजू टाकले, म्हणजे धुवून काढले आणि नंतर भिजत ठेवले. आता याला पाच मिनटं असेच भिजू देतो. भांडे घासासाठी मी सर्व पसारा काढला तर ज्वारी पण दिसली. ज्वारीतनी लय सोंडे झाले होते म्हणून मी वाहू टाकले आणि याच्यातनी कसे ते हे पण झालं, जावरं पण झालं. आता हे जावरं जे दिसते की नाही तर याच्यात मग अळ्या पडतात, त्यासाठी मी वाळू टाकलं. आता सोंडे तर काही दिसून नाहीत राहिले, उन्हानं सर्व पोहून जातात. तर चला इकडे ज्वारी तर नि म्हणजे आता ज्वारी पण निसून घ्यायची आहे मला आणि गहू पण निसून घ्यायचे आहेत. तर चला मी आता काय करतो, सर्वात आधी थोडेसे ज्वारी निसून घेतो, गहू पण निसून घेतो. तोपर्यंत तांदूळ भिजून जातात, पण जास्त काही भिजवायचे नाही आता आपल्याला, फक्त पाचच मिनिटं भिजवायचे आहेत, लयच लय दहाच मिनिटं भिजवायचे आहेत. तेवढ्या टायमात माझे गहू आणि ज्वारी निसणं होते. ज्वारी लयच लय किती, मी ज्वारी फक्त दोन किलो निसतो आणि गहू पाच ते सहा किलो निसतो, कारण की टाईम नाही सध्या. लेकरं म्हणून राहिले खीर करून देतो, त्याला खीर पण बनवून देतो. आशून आणि आरून हे पाय या टपातनी आंघोळ केली दिसते, या टपात आंघोळ केली, त्याचे कपडे तसेच राहिले धुवाचे. तर मला पण फ्रेश व्हावं लागेल थोडंसं. तर मंडळी मी फ्रेश झाली आता, कारण की गहू निसले ज्वारी निसले तर सारा खकाना झालता, सारा अंग खाजत जात मी आंघोळ केली. तर ओ my बे शेरू लेकराचे कपडेच ओढू राहिला, चला दाखवतो तुम्हाला. शेरू तू कपडे काऊन ओढू राहिला? सर कपडे फेकफाक करू राहिला. आता काय फळ्यासंग खेळतं का? चला आता तांदूळ मस्त भिजले खीरसाठी. तर आता हे तांदूळातलं हे जे पाणी आहे ना हे फेकून देतो आणि तांदूळ मिक्सरातून काढून घेतो, बारीक करतो.
चला आता हे मिक्सरातून मी जाडसर दळून आणतो, म्हणजे जास्त एकदम बारीक नाही करायचं आहे, एकदम पिठासारखं असं थोडंसं जाडसर ठेवू. तर पाहू शकता तुम्ही मी असं जाडसर जाडसर बारीक करून घेतलं, एकदम जाळं पण नाही केलं आणि एकदम बारीक पण नाही केलं. असेच हे भिजवलेले तांदूळ मी मिक्सरातून काढून घेतले. तर इकडे साहित्य पण मी घेऊन घेतलं खीरसाठी. बदाम घेतल्या पाच सहा, हा डालडा आहे, इलायची आहे, खोबरं खीस आहे. गंज मस्त गरम झाला. आता लगेच याच्यात डालडा टाकून घेतो, इलायची कुटून घेतो, म्हणजे कसं याची पावडर करून घेतो. आणि खीरचा जो स्वाद असते ना तो इलायचीच्यानंच मस्त वाढते आणि खीर मग खायला चांगली लागते. बदामचे तुकडे तुकडे करून घेतो. आयुषच्या पप्पांना आंघोळ करून दिली शेरूची. डालडा मस्त गरम झाला. आता त्यातनी टाकून देऊ आपण जे बदाम कापले होते ना ते टाकून घेऊ. सर्वात आधी परतून घेऊ आणि लगेच मग आपल्याला काय करायचं आहे, आपण जे खोबरं किस आणलं ना ते पण टाकून घेऊ. खोबरं किस लय लवकर जळते, त्यासाठी सर्वात आधी बदाम जे काय तुमच्याजवळ असेल ते टाकून घ्यायचं, नंतरच खोबरं किस टाकून घ्यायचं. खोबरं खोबरं किस खोबरं किस लालसर झालं. आता आपण जे तांदूळ हे केले होते ना, बारीक केले होते मिक्सरातनी, तर आता हे टाकून देऊ याच्यातनी, नाहीतर याच्या लवकरच गाठा बनतात, त्याच्या गाठा नाही बनू द्यायच्या, लगेच आपल्याला फिरून घ्यायचं आहे. कमी पॉवर करूनच फिरवायचं आहे, नाहीतर मग मोठा जर पॉवर केला तर बाताशाच्या अशा गाठा बनतात, मग खीर अशी घाटा घाटा होते, तर आपल्याला घाटा होऊ नाही द्यायची, असं फिरवतच राहायचा चम्मच या पद्धतीनं. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, ज्यावेळेस तुम्ही खीर बनवताना तर थोडंसं जाडसरच मिक्सरातून काढून घ्या, जास्त बारीक बारीक काही करू नका, म्हणजे खीर आपली खायला लय चवदार लागते. तर चला सर्व जेवढा घाटा म्हणजे घाटा नाही होऊ दिलं, सर्व गुठळ्या अशा मोडून घेतल्या, एकदम असा घट्ट घट्ट असं हे झालं. आपल्या खीरचं जे पाणी असते ना असं घट्ट घट्ट झालं, कुठीच असं गाठ नाही पडली. आता याच्यावर झाकण ठेवून देतो फक्त दोन मिनिटं, जास्त नाही बरं. दोन मिनिटं म्हटलं होतं मी, पण कायसाठी आपण झाकण ठेवलं की याला लवकर उकळी आली पाहिजे त्यासाठी, पण म्हणता म्हणतात आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. आणखीन झाकण ठेवून दिलं मी खिरीवर, नाहीतर मग काय होते पाय लवकरच उकळी येते, बातच उकळी येते झाकण ठेवलं की, फक्त मंदा मंदात फिरवत राहायचं. आता की नाही आपल्या खिरीच्या अशा गुठळ्या गुठळ्या होऊ राहिल्या, म्हणून मी झाकण काढून ठेवलं. मोठा पावर जर ठेवला असता तर डायरेक्टच घाटा झाली असते. तर आरुषाला पयत तो म्हणते भूक लागली. एकदम साध्या सोप्या पद्धतीनं खीर जर बनवायची असली तर या पद्धतीनं बनवा, एकदम पाच मिनिटात खीर बनून जाते. फक्त भिजायला पाच मिनिटं आणि पाच मिनिटात खीर अशी दहा मिनिटात आपली खीर बनून जाते.
तर चला मस्त अशी खळखळ उकळी आली खिरीले. आता टाकून घेऊ साखर. साखर तुमच्या आवडीप्रमाणे टाकला तर चालते. जास्त जर गोड लागलं तर जास्त वापर टा साखर टाकू शकता तुम्ही, आणि जर कमी गोड लागत असेल तर कमी साखर टाकली तर चालते. या मापाने मी तीन चम्मच साखर टाकून घेतली. आता सर्व साखर मी मिक्स करतो. आणखीन थोडंसं शिजू देतो साखर मुरेपर्यंत. आपली खीर जी आहे ना तर ते साखर पण मुरून जाते आणि खीर पण मस्त तयार होते आपली. तर चला आपली खीर जे <clears throat> आपण बनवली ना त्यातली साखर पण सर्व आटली. आता थोडंसं मीठ टाकून घेऊ. कोणताही गोड पदार्थ बनवला ना तुम्ही तर इथलंसं तरी मीठ नक्कीच टाका. म्हणजे मिठानं काय होते, आपण जे गोड पदार्थ बनवतो ना कोणती पण, तर त्याची चव आणखीन वाढते. तर खीरमध्ये मी थोडंसं मीठ टाकलं. आता सर्व मीठ सर्व साईडने लागलं पाहिजे, त्यासाठी मी एक वेळ मस्त परतून घेतो. तर चला आपली अशी घट्ट घट्ट खीर तयार आहे. आता टाकून घेऊ आपण इलायची. इलायची कधी पण खीरच्या शेवटी टाकून घ्यायची, म्हणजे इलायची टाकल्याने काय होते, खिरीचा स्वाद आणखीन वाढते. आपण जर मधातच इलायची टाकून दिली तर मग तो स्वाद वाफीनं निघून जाते, आणि शेवटी शेवटी जर इलायची टाकली ना तर मस्त लागते आपली खीर. तर चला आता मी गॅस बंद करतो, झाकण ठेवून देऊ. वान्नेर आले आता डायरेक्ट या ज्वारीवरच आले होते. आमचा शेरू असा पयाला अंदर, काय अजूनही आलं वाटते.
काय करता याचं घरात नाही आहे.
हम्म हे पहा काय वान्नेर बसली होती सा. उलचे काही भेट नाही, उलचे काही नाहीत भेट. गेलं घरावर आता. खीर थोडीशी थंडी झाली. सर्वात अगोदर आमच्या शेरूले देऊन देतो मस्त खीर. अगोदर प्लेटीत नाही काढतो, नंतर त्याची वेगळी वाटी आहे त्याच्यात देतो त्याला. राहू दे ना, त्याच्या नांदीचे तर का तू. थांब रे, गरम आहे, थांब थांब, गरम आहे, थांब शेरा, थांब ना, गरम आहे म्हटलं ना तुले. पहा आमचा शेरू कसा खीर खाऊ राहिला. सगळ्यात अगोदर पहिला नंबर आमच्या शेरूचा. लय गुणाचा आहे तो, त्याची आंघोळ केली पण तरी तो खेळते मातीतच. काय बाबा शेरू, आय शेरू <laughs> गोटही नाही घेत आता. बदामाई खाय रे त्यातल्या. शेरून केलं सप्पा आता खीर सर्व खाल्ली. अजून देऊ काय रे बाबू? घे.
मम्मा, खीर पाहिजे कुत्र्यासारखं.
हा खीर पाहिजे तुले?
हा, याच्यासारखं.